आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. संत ज्ञानेश्वर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था साकत, स्वर्गीय देवराव दिगंबर वराट कॉलेज ऑफ फार्मसी साकत, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. पीसीआय नवी दिल्ली मान्यता प्राप्त. डीटीई महाराष्ट्र शासन मुंबई, M S B T E Sambhajinagar मान्यता प्राप्त. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी लोणेरे संलग्नित. उपलब्ध विषय डी फार्मसी दोन वर्ष, बी फार्मसी चार वर्ष, direct second year B pharmacy तीन वर्ष. वैशिष्ट्य अनुभवी प्राध्यापक वर्ग, सुसज्ज प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि इंटरनेटची सुविधा, खेळाचं मैदान, कॅन्टीन आणि बसची सुविधा उपलब्ध. औषध निर्मिती शास्त्र अभ्यासासाठी टेबल गार्डन उपलब्ध, वसतिगृहाची सुविधा उपलब्ध, डिजिटल क्लासरूम्स, प्रशिक्षण आणि करिअर निकाल प्लेसमेंट सेल. अल्पसंख्याक, ईबीसी आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांकरिता शिष्यवृत्ती उपलब्ध, तसेच मुलींसाठी शंभर टक्के मोफत शिक्षण. स्वर्गीय देवराव दिगंबर वराट कॉलेज ऑफ फार्मसी साकत. प्रवेशासाठी college choice code double five double three. संपर्क प्राध्यापक अरुण देवराव वराट, अध्यक्ष श्री कैलास देवराव वराट, सचिव प्राचार्य डॉक्टर गोरक्ष बारगळे. मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस एक्कावन्न पंचवीस अकरा, सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शहाण्णव एक्कावन्न त्रेसष्ट, शहाण्णव तेवीस पंच्याऐंशी त्र्याऐंशी शहाण्णव आणि चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणनव्वद शून्य नऊ शून्य सहा. Admissions open. Jamkhed शहरामधील बाजारतळ येथील भाविक भक्तांचं श्रद्धास्थान असणाऱ्या दुर्गामाता मंदिरामध्ये घटस्थापना करून नवरात्र उत्सव सुरू करण्यात आला. पहिल्या माळेला शिवसेनेचे तालुका प्रमुख प्राध्यापक कैलास माने आणि सौ वर्षा कैलास माने यांच्या हस्ते देवीच्या मूर्तीची प्रतिस्थापना करून आरती करण्यात आली. यावेळी पहिल्याच दिवशी या आरतीसाठी भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना प्राध्यापक माने म्हणालेत की सालाबादप्रमाणे यंदा देखील दुर्गा माता मंदिर ट्रस्टच्या आयोजनामधनं चांगला उत्सव संपन्न होणार आहे. वेगवेगळ्या धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचे मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात येत आहे. तसेच या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम देखील सुरू आहे. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी तीस लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलाय. काम प्रगतीपथावरती आहे. पुढील कामांसाठी लोकवर्गणी करणे आवश्यक असल्यानं शहरामधील दानशूर दात्यांनी मंदिरासाठी मदत करून आपल्या शहरामधील दुर्गा देवीचे मंदिर आणि परिसराचा विकास व्हावा यासाठी सढळ हातानं मदत करून ट्रस्टला सहकार्य करावं, जेणेकरून आपल्या शहरामधील हे मंदिराच्या माध्यमामधनं शहराच्या वैभवात भर पडून भाविक भक्तांची या ठिकाणी चांगल्या प्रकारे व्यवस्था होईल, असं आवाहन त्यांनी बोलताना केलं.
यावेळी राजू पवार, रवी वडे, ॲडव्होकेट विकास पवार, राहुल मोरे, अमोल मोरे, महेश कटारिया, आशुतोष बिडकर तसेच दत्ता पवार, बालाजी मोरे, मल्लिकार्जुन पवार, प्रकाश पवार, बंडू डांगरे, नामदेव जगदाळे, मयूर पवार, मंगेश मोरे, किरण साळुंके आणि भाविक भक्त मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे याही वर्षी नवरात्र उत्सव या दुर्गामाता मंदिर ट्रस्टच्या वतीनं अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी चालू आहे. या दुर्गामाता ट्रस्टच्या वतीनं याही वर्षी वेगवेगळ्या प्रकारचे आपण कार्यक्रमाचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्या या दुर्गामाता मंदिराचं नव्याने जीर्णोद्धाराचं काम देखील चालू आहे. आपल्या म-, महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे महामहिम सभापती माननीय राम शिंदे सर यांनी आपल्याला तीस लाख रुपये आपल्या या मंदिराच्या कामासाठी त्यांनी दिलेले आहेत. ते सुद्धा काम आपलं प्रगतीपथावर चालू आहे. त्याचप्रमाणे आपल्या या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आपल्याला काही लोकवर्गणी देखील आपल्याला करणं गरजेचं आहे. मी सर्व आपल्या ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी सर्व नागरिकांना आणि या दुर्गामाताच्या भक्तांना या ठिकाणी मी विनंती करतो की आपण या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी सढळ हाताने या ठिकाणी मदत करून या ट्रस्टला देखील आपण सहकार्य करावं, असं मी ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी सर्व देवीच्या भक्तांना या ठिकाणी विनंती करतो. आणि सालाबादप्रमाणे याही वर्षी अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी नवरात्र उत्सव हा या ठिकाणी साजरा करण्यात येणार आहे.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.